तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी वाल्यांना एकदम गलिच्छ भाषा वापरली. त्याच्यावर एक कविता घेऊ. मला त्यांना काही वाईट नाही म्हणायचं, पण एक त्याच्यावर कविता घेऊ. तर कविता अशी आहे, बालिशपणा अंगलट आला जरांगे तुमच्या पोटी, बालिशपणा अंगलट आला जरांगे तुमच्या पोटी, का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओटी, का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओटी. बाराही गावच्या बाराही जाती, बाराही गावच्या बाराही जाती आल्या असत्या तुमच्या पाठी, बाराही गावच्या बाराही जाती आल्या असत्या तुमच्या पाठी, पण ओबीसी वाल्याला म्हणाले तुम्ही तुमच्या मागून घालणे काठी, पण ओबीसी वाल्याला म्हणाले तुम्ही तुमच्या मागून घालणे काठी. बाराही महिने बाराही जातीच्या चांगल्या होत होत्या गाठीभेटी. हे खरं मित्रांनो, बाराही महिने बाराही जातीच्या, बघा तुम्ही आता खेडेगावानं, बाराही महिने बाराही जातीच्या चांगल्या होत होत्या गाठीभेटी, पण का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओटी. तुम्हाला विरोध केला कोणी, जर तुम्हाला विरोध केला कोणी तर आम्ही काढू आम्ही कुऱ्हाड काठी, तुम्हाला विरोध केला कोणी तर आम्ही काढू आम्ही कुऱ्हाड काठी, पण गलिच्छ भाषा आली नाही पाहिजे जरांगे तुमच्या ओटी, पण गलिच्छ भाषा आली नाही पाहिजे जरांगे तुमच्या ओटी. बालिशपणा अंगलट आला जरांगे तुमच्या पोटी, बालिशपणा अंगलट आला जरांगे तुमच्या पोटी, का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओटी. फसवलं असेल तुम्हाला कोणी, फसवलं असेल तुम्हाला कोणी, असेल सरकारची नियत खोटी, फसवलं असेल तुम्हाला कोणी तर असेल सरकारची नियत खोटी, काय माहीत कुणाला माहीत तुम्हाला दाखवली असेल पेटी, काय माहीत कुणाला माहीत तुम्हाला दाखवली असेल पेटी. पण एक सांगतो पाटील, तुमची नियत होणार नाही खोटी, पण एक सांगतो पाटील, तुमची नियत होणार नाही खोटी, पण का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओटी, पण का गलिच्छ भाषा येते पाटील सांगा ना तुमच्या ओटी. बालिशपणा अंगलट आला जरांगे तुमच्या पोटी, बालिशपणा अंगलट आला जरांगे तुमच्या पोटी, का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओटी. एकटेच लढा पवारला सोडा, एकटेच लढा पवारला सोडा, बघा ना, एकटेच लढा लढा पवारला सोडा, अख्खा महाराष्ट्र तुमच्या पाठी. ऐका, एकटेच लढा पवारला सोडा, अख्खा महाराष्ट्र तुमच्या पाठी, हजारांना नाही लाखांना नाही, ही महाराष्ट्रातली पब्लिक तुमच्या मागे येईल कोटीने कोटी.
पण का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओटी. पण का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओटी. बालिशपणा अंगलट आला जरांगे तुमच्या पोटी. बालिशपणा अंगलट आला जरांगे तुमच्या पोटी. का गलिच्छ भाषा येती जरांगे सांगा ना तुमच्या ओटी.